अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे जमलो आणि एका विचाराने म्हणजे अनिष्ट प्रथा आपल्या समाजामधल्या ज्या त्याच्यावर उहापोह करण्यासाठी खूप वरिष्ठ आणि विचारवंत मंडळी इथे जमलेली आहे. मी फक्त 2च मिनिटं आपले घेणार आहे. ज्या समाजात अनिष्ट रूढी परंपरा आहे त्या समाजाचा विकास किंवा प्रगती होत नाही, हा अनुभव आहे. ह्याचं आपण कोणाचं नाव न घेता सांगतो, ज्या आदिम जमाती आहेत त्या अजून तशाच आहेत, त्याला कारण रूढी आणि परंपरा. आपण कोणावर टीका करणं बरोबर नाही. आपल्याला आपला समाज सुधारण करायचा आहे. सतीची साथ बंद झाली, स्वयंवर बंद झालं, केश वपन जे करत होतो ते बंद झालं. आणि आता आता म्हणजे आमच्या गावात तर मी उदाहरण तुम्हाला तेव्हा त्याची जर पत्नी सौभाग्यवती असली तर त्याचं कुठलंही सौभाग्य देणं आम्ही काढत नाही. मर्जी डिपेंड अपॉन हर, तिच्यावर देव देव असते डिपेंड. ह्या काही सुधारणा ज्या आहेत त्या करणं अत्यंत गरजेचं आहे. लग्नात अमाप खर्च, हा अमाप खर्च आपण कशासाठी करतो? आम्ही केला असेल पण ते आकलन होत नाही. जेव्हा आपल्याला बुद्धी येते आपण त्याच्यातून जातो, पळून निघतो, नरेशनी सांगितल्याप्रमाणे, त्यानंतर आपल्याला अक्कल येते. या अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाळायला पाहिजे. आणि एवढंच मी फक्त आपल्याला सांगतो की आपण इथे खूप विचारवंत आहात. मी एखादा मुद्दा मांडला तर त्याच्यावर पुन्हा दुसऱ्याला मांडता येणार नाही, म्हणून मी इथेच थांबतो. आपण सगळ्यांनी सर्वांनी कृपया आपले विचार इथे मांडावे. धन्यवाद.
दोन शब्द. विवाह संकल्पनेमधून ज्या काय अनिष्ट प्रथा या ठिकाणी सुरू आहेत आपल्या समाजामध्ये, मित्रांनो सांगायला हे वाईट वाटतं, खरं तर आपण शेतकरी आहोत, सगळेजण शेतकरी आहोत. कुणबी ह्या व्याख्या आपले कुणबी सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष विश्वनाथजी पाटील साहेब यांनी कुणबी ह्या शब्दाची व्याख्या जी केलेला आहे ते अगदी प्रगल्भ व्याख्या आहे. आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थाने जर आता बघितलं तर शेती ही खूप संकटात आलेली आहे तुम्हाला मला सगळ्यांना, आणि त्याचे आपण पडसाद उपभोगत असतो. तर ह्या ठिकाणी लग्न संकल्पनेमध्ये ज्या ज्या प्रथा आणि रूढी झालेल्या आहेत, जुन्या प्रथा बंद झाल्या आणि नवीन काहीतरी प्रथा आल्या त्या संदर्भात बोलतोय. कदाचित मी वाईट कोणाला बोलत असेल तर कृपा करून राग मानू नका, कारण मी फार स्पष्ट माणूस आहे. मला जी समाजात मी माझ्या मुलाचं पहिल्या मुलाचं लग्न जे केलं ते सुद्धा मी एका दिवसात केलंय. आणि ज्या ज्या प्रथा आणि परंपरा तुम्हाला मान सन्मान जो आहे, खरं तिथे दुःख वाटते, आपण सगळे पुरुष आहोत. खरं ती सुरुवात होती महिलांकडून होते खऱ्या अर्थाने. खरं तर ह्या कार्यक्रमाला महिला हव्या होत्या, कारण का आपण एखादी गोष्ट सांगितली तर प्रत्येक नवरा आपल्या स्वतःच्या बायकोला घाबरतो, हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, तो करतोय, हे तर नक्कीच. तर ह्या ज्या रूढी परंपरा ज्या आहेत, तर बघा रूढी ह्याच्या लग्न विवाह संकल्पनेमध्ये टिक्का लावणं ही प्रथा नव्हती, पण ती कोणी सुरू केली होऊन जाऊ द्या, ती झालं त्यांचं आता फरक, ती गोष्ट उगाळण्यात महत्वाचं नाही. पण याच्या पुढे ह्या विवाह संकल्पनेतून टिकला लावणं ही प्रथा बंद झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आता ह्या नंतर ज्यावेळेस टिकला लावण्याचा कार्यक्रम होतो तेव्हा त्या मुलीच्या बापाला किती विवंचना, किती या विवंचना भोगावं लागतात ते त्याचं त्याला माहिती. त्याच्यानंतर प्री वेडिंग खरं तर फार दुर्दैवी गोष्ट आहे. आपण आपलं अंग प्रदर्शन करतो ते वधू आणि वर, ते फार चुकीचं आहे आणि ते सुद्धा बंद झालं पाहिजे. आपल्यापासून सुरुवात करा.
सुनील नाना जाधव, गाव खळ्याचा पाडा, तालुका वसई. पळूला आलेलो होतो, काही मुद्दे जाणवले. पहिला मुद्दा एक मांडतोय की लग्न सोहळा जो आहे तो तेल साखरपुडा, सॉरी साखरपुडा, तेल आणि लग्न हा 3 दिवसांचा करावा का किंवा एका दिवसामध्ये उरकावं का, याच्यावर चर्चा करणं आवश्यक आहे. त्याच विषयांवर बोलायचं, इतर जायचं नाही, सॉरी. आणि इथे थोर समाजसेवक, आदरणीय व्यासपीठ, एवढं बोललं संपलं का, कारण मुद्दे मांडायचे. मला लग्न सोहळ्यामध्ये असं एक जाणवलं की लग्न सोहळ्यामध्ये जी मंगलाष्टक जी आहे ती मंगलाष्टक अतिशय पवित्र असं बंधन आहे. त्याच्यामध्ये वधूवरांना जर व्यवस्थित ऐकलं तर लक्षात येईल की ही बंधनं आम्हाला पुढच्या दृष्टीने पाळायची आहे. आणि त्या दृष्टीने जी मंगलाष्टकं गायली जातात ती बऱ्याचशा वेळेला लहान मुलं असतात हो, ती संगीतमय त्या मुलं आणि मुली बोलत असतात की ज्यांची लग्न झालेली नाहीये अशांनी आमच्या वधूवरांना आशीर्वाद द्यावे का? तर हा एक मुद्दा विचारात घेणं आवश्यक आहे की जी वयस्कर व्यक्ती आहे तिने सांगणं आणि लहान मुलांनी त्या प्रकारे गाण्यामधून सांगणं थोडंसं जरा मनाला खटकलं म्हणून सांगितलं. याच प्रकारचे मुद्दे पुढे येत जातील आणि ते त्याच प्रकारे बोलायचं, करावं की करू नये. धन्यवाद.
सोहळ्यामध्ये अनावश्यक असं बरंच कपड्याचं वितरण केलं जाते, साड्या काही कपडे असं वितरण केलं जाते, त्याचा फारसा काही उपयोग केला जात नाही. तो एक फक्त आपल्या सन्मानासाठी किंवा आपल्या समाधानासाठी दिला जातो. तर इथे आता महिला वर्ग उपस्थित नाही, पण महिला वर्गांचा याचा जास्त सहभाग असतो. तर हा अनावश्यक असला कपड्याचं वितरण बंद व्हावा असं मला वाटतंय. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय भरत पाटील, माजी सैनिक, राहणार सोनशिव, सध्या मुक्काम ठाणे. व्यासपीठावरील सर्व थोर पुरुष आणि सर्व माझे सन्माननीय बांधव, माझा एक मुद्दा आहे. आता प्री वेडिंग नंतर अजून एक चालू आहे केळवण.
जागृतीचे केळवण, हे केळवण. आता मुलगी तर चार घास खाते, पण तिच्यासमोर पूर्ण हे फराळांचं वेगवेगळे मेनू ठेवलेले असतात, तर एवढा खर्च कशाला करायचा? तर एक बंद व्हावं. Thank you.
Sir, गाव पालसी, वाडा तालुका कुणबी समाज सेवानिवृत्त कर्मचारी मी अध्यक्ष आहे. या ठिकाणी लग्न लागल्यानंतर एक आपल्याकडे वेगळीच पद्धत सुरू झालेली आहे. लग्न लागल्यानंतर मुलाला आणि मुलीला उचललं जातं. ही प्रथा अतिशय वाईट आहे. कारण काय होतं, मागच्या मी एक वेळा शहापूरला लग्नाला गेलो होतो. नवरी होती तब्येती स्ट्रॉंग आणि उचलणारा छोटासा होता. त्याने नवरीला उचललं आणि त्याचा पाय त्या पाटावर पडला आणि दोघं पण खाली पडले. तर हे खरं म्हणजे चुकीचं ना, कशाला उचलायचं? त्यांचं दोघांचं लग्न झालंय, अगदी व्यवस्थित त्यांना हार घालून घालावा अशा प्रकारचं माझी विनंती आहे. मागच्या वेळेस आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब होते, मी सूचना स्टेजवर जाऊन केली, कोणीही नवरा नवरीला उचलायचे, सर्व मुलं बाहेर गेली. तर आपण सगळ्या कार्यक्रमावर असतो, आपण ती तिथे सूचना, मला वाटते यावेळेस तुम्ही 8 ते 10 ठिकाणी लग्नाला होतो, डायरेक्ट भटजीच्या हातून माईक घ्यायचं सांगितलं नवरा नवरीला कोणी उचलायचं नाही. ती मुलगी असते. मागच्या वेळेस काय झालं माहिती आहे का, नवरीला असं 6 वेळा उचललं आणि त्या नवरीने सांगितलं, अरे मी तुम्हाला विनंती करते, 6 वेळा चेष्टा बस करा, नाही आम्ही उचलणारच. त्या मुलीने प्रत्यक्ष त्या मुलाच्या थोबाड्यात दिली, मला तू नवराच नको. म्हणजे अशा प्रकारच्या महिला तयार झाल्या पाहिजे, बरे का. आणि 6 वेळा ती मुलगी आणि कसं आपण खालून वरून उचलतोय, हे अतिशय वाईट आहे. तर माझी विनंती आहे, आपण ज्या लग्नाला उपस्थित असाल तेव्हा आपण स्टेजवर जाऊन सांगितलं नवरा नवरीला कोणी उचलू नका.
आपल्यात आपण दिसते. लग्न समारंभामध्ये जर बोलायचं झालं तर लहान मोठे सर्वांना मी तर म्हणतो, पण मी जवळजवळ 29 वर्षे आपल्या समाजाशी निगडीत आहे. प्रत्येकाने 600 माणसं लिमिट ठेवावे. 2000, 2500, 200 किलो मटण, 250 किलो मटण अजिबात नको. लिमिट लहान गरीबापासून तर श्रीमंतापर्यंत 600 माणसांचं लिमिट ठेवा, कारण नातेवाईक तेवढे होतात, सर्वांना आमंत्रण करायला पाहिजे असं नाही. दुसरा मोठा गोष्ट म्हणजे वाढदिवस. वाढदिवसामध्ये आता मागे एक मला माझ्या मोबाईलवर क्लिप आली, म्हणजे स्प्रे मारले जातात, एक मुलगा बेशुद्ध पडला, हॉस्पिटलला ऍडमिट झाला. अशा पद्धतीच्या कृत्य नकोय. उत्तर कार्यासाठी मी जर सांगेल तर उत्तर कार्यासाठी मी माझ्या गावामध्ये मी जे केलंय किंवा मी माझ्या सहकार्यांकडून आम्ही जे केलंय ते सांगतो. फक्त दुखवटा हा फक्त 4 खांदेकरांना 4 रुपया या व्यतिरिक्त दुखवटा आम्ही बंद केलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे खोबरे घालण्याची प्रथा आपल्याकडे जरी बंद झाली तर आज पण सांगावं लागतंय का?
सन्माननीय व्यासपीठ, मी मिलिंद चंद्रकांत पाटील खुपरी. आता सगळ्यांच्या माणसं कमी झाली पाहिजे, लग्नाची माणसं कमी झाली पाहिजे, हे सर्व खरं आहे. पण मी समजा आता समजा गोविंद बाबा मी तुला बोलवलं नाही तर तू दुसऱ्या दिवशी लगेच मला सांगणार काय रे मिलिंद मला विसरलास का? तर ह्याच्यात पण कुठली तरी नियमावली व्हावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
चर्चा झालेली आहे, पण मला ज्या आपल्या पूर्वपार झालेल्या आहेत का भेटी देणं, तर लग्नामध्ये साधारणतः साडी 100 रुपये ते 300 रुपयापर्यंत देतात. ज्यांना द्यायची असेल त्यांनी 5000च्या वरती द्यावी ना, म्हणजे त्या बाया वापरतील. आज ज्या म्हाताऱ्या बाया आहेत आपल्या, त्या सुद्धा 60 वर्षाच्या तिच्या पसंतीची साडी घेऊन तिच्या पसंतीचा ब्लाऊज घेतात आणि या साड्या घरी जमा होतात. त्याचा एक फायदा होतो का अंगणामध्ये घराच्या मागे जी वांगी लावतात ना, त्याला कोंबडी खातात, म्हणून त्याला लावायला उपयोग होतो, दुसरे कशालाच उपयोग होत नाही. तर माझी सर्व समाजाला विनंती आहे की या साधारणतः 200-200 साड्या आणायला लागतात आणि 200 साड्यांची किंमत किमान 20,000 तरी होते. तर 20,000 रुपये वाचवा आणि द्या ना समाजाकडे, समाज त्याचा काहीतरी चांगला उपयोग करेल किंवा तुमच्या घरात त्या मुलासाठी उपयोग करा. म्हणून कृपया सर्वांनी एक ध्यानात घ्या तर यापुढे ज्यांना लग्न करायचे त्यांनी साड्या देऊ नका आणि तुम्ही घेऊ पण नका. तुम्ही घेतात म्हणून ते देतात, तुम्ही घ्यायचंच बंद करा. आता माझी मुलगी बोलली इथे समोर येऊन, त्यांचा एक ग्रुप आहे की कुठे दिवसानं किंवा कुठे गेले का कोणी ते दिवे अमुक तमुक भेट देतात. काही लोक अशुभ असतात म्हणून घेत नाही, पण त्यांनी सांगितलं आम्ही घेतच नाही, आम्ही द्यायची तर गोष्ट नाही, घेत नाही. म्हणून लग्नासाठी महत्वाचा मुद्दा आहे का साड्या, कारण त्या साड्या जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत असतात.
Subscribe for more content.